नमस्कार आम्ही सध्या चोपडे शापोरा नंयच्या वाढारात असतात आणि हांगासर एका भायले कंपनीन येऊन हांगर जी आगर मिठागराची जमीन मिठागर असा ती मिठागर विकत घेतलेली असा आणि हांगासर एक बांधकाम करत असताना जो पारंपारीक पद्धतींचो जो होळ आशिल्लो डब्ल्यू आर डी विभागाचो त्या वोळाचेही बांधकाम खातीर काँक्रीटचे किंवा पहिली लोखंडी सळये घालून वडा प्रमाणात बांधकाम केलं आणि जो पारंपारीक घोंळ आसा तो ताची वाड वसपाची बंद केली असा आणि पुरे ग्रीन नेड मारून त्या वाठारान वचपूक मेळना हर जे कंस्ट्रक्शन चालू असा सरपंच पंचायत मंडळान फाटल्या दिसांनी हाचेर चर्चा केली आज ज्या वेळात ग्रामसभा सुरू असली ग्रामसभेक विषय आयल् आणि जर पंचायत हे अतिक्रमण हटयना जे ग्रामस्थ सगळे आक्रमक जातले आणि हो अतिक्रमण हटयतलो असं निर्णय घेतलेलो असा फाटल्या दिसांनी डब्ल्यू आर डी नोटीस धाडून बेगोबेग जे अतिक्रमण केलेले असा ते अतिक्रमण हटवची अशी सूचना करपी नोटीस धडल्या पण ताचीही कंपनीन भयल्या अजून मेरेन दखल ना घेऊना आता रोकडोच पाव शेतोल आणि ह्या वाठारांत जी शेतां आसा त्या शेतचे उदक कशा पद्दतीन त्या व्हळांतल्यान वयतले की उदक आडायतलो आणि त्या जी वाट आडोवपाचो प्रयत्न केला आणि पुराय जो वळूच बंद केला आणि त्या होळाच्या दोन्ही सायटीची जी जागा आशिल्ली ती ताणी घेतलेली असा काँक्रीट घालपा खात्री वयल्यान लोखणच सळयो असा ते चित्रांत दिसतात हाचेर बेगोबेग सरकारान दखल घेऊन घेवची अशी या माध्यमांतल्यान आम्ही मागणी करता वो फिर ओ क्या बंद क्यो किया रे गरमेंट प्रॉपर्टी आहे ना सर पता है हां अंदर नहीं लेना है कोई भी फिर वो गवर्नमेंट प्रॉपर्टी है ये पब्लिक है।, ले, ले ये पब्लिक है अपॉइंटमेंट लेके आ जाओ ये पब्लिक प्रॉपर्टी है ना किसका अपॉइंटमेंट लेना है सर का जो कौन को सर को है इधर बुलाओ उसे हम उधर नहीं जाएंगे उसको बुला मेरे गवर्नमेंट प्रॉपर्टी है ना ये तो वो गवर्नमेंट प्रॉपर्टी है लेकिन ये तुम्हारा प्रॉपर्टी है ये ओपन होना मांगता है ना आपका